की सामान्य माणसाचे आपला सौपर्ग हा वाढवला पाहिजे आणि त्याला नवीन काय आपण करून घेतली ती सांगितली पाहिजे तर येणार नाही ही म्हणजे काम कल्पना ऐकूनच आज तुम्ही सगळे शिकावात आणि राष्ट्रवादीच्या संघर्षामध्ये काम करायची तयारी सुरू ठेवली तुला करायचं या ठिकाणी मसलदार संघामध्ये तुम्ही लोकांनी मलाही नियोजन दिलं होत आणि त्यामुळे तो मसलदार संघ मला चांगला चांगले एक दुसरी आपली शक्ती बरायला लागली आपण एक अनुकूल अशा प्रकारचा निकाल जेव्हा मतदारसंघात देऊ त्या काही दिवसामध्ये कोणतीचं उमेदवार या चवसेचे निकाल होतील आणि भरती संभाजाने कामाला सुरुवात की असे आता थांबायची आवश्यकता नाही भरून गेल्याच्या नंतर एक संचार जायचं लोकांना सांगा त्यांची व्यक्ती काय ते सांगा माहिती नको दे हे सांगा आणि एक प्रकारचं व्हिडिओ वाचवणं त्याची काही असू नये त्या लोकांना एक प्रकारचा विश्वास जीव हे देण्याचं काम तुम्ही करावं या कामात तुम्हाला यश पूर्ण खात्री आहे पुन्हा एकदा